कराड शहरातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब शिंगण यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सहपत्नीक गौरवण्यात आले. कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर संपन्न झाला सोहळा.
दोन मुलं भविष्यात चोऱ्या माऱ्या करतील आणि काय करावं आपण? तर सर म्हणजे एक काम करू, तू तक्रार दे त्यांच्या ह्याच्यामध्ये, अशी अशी दोन मुलं मला सापडली, बाकीचं मी काम करतो. मग अशीच तक्रार दिल्यानंतर ती मुलं ताब्यात घेतली. मला म्हणले फक्त तुला एक खर्च करावा लागेल, रहिमतपुरापर्यंत तुला ह्या मुलांनी सोडावं लागेल. मी म्हणलो ठीक आहे, गाडी करावं लागेल. मी नेऊन सोडलं त्यांना. मुलग्याला सातारला, तिथून मुलगी. खरं सांगायचं म्हणजे ह्या 24ला दिवाळीला गेलो, सगळ्या मुलांनी आंघोळ घातली, मदरशातल्या मुलांनी सगळ्यांनी व्यवस्था दिली आणि तेवढ्यात ती पोरगं उठून आलं, काका मला ओळखलं का? मी म्हणलं अरे काय नाही ओळखलं. म्हणजे प्रत्येक वर्षी मी तुला आंघोळ घालतो, नाही नाही मला त्यावर तुम्ही मला दूध पिताना हे केलेलं. आणि तो मुलगा आज कराडच्या मांडवमध्ये 10वी शिक्षण करतोय, ह्याला मला अभिमान आहे. मला शिकता आलं नाही, पण मला शिकवता तरी त्याचं ही घेता आलं, मला त्याचा खूप अभिमान. सामाजिक काम करत असताना करायची होती अशा अशोकदादासारखी माणसांचं प्रेरणास्थान मी बघितलंय की काम करत असताना समाजाला कसं घ्यायचं, समाजावर काय विचार, कुठल्या आपल्या त्या काम करत असताना समाजातला एखादा माणूस जातीवरनं विभागला नाही पाहिजे, आपल्या तोंडातनं शब्द गेला तर त्याचं मन दुखवलं नाही पाहिजे, ह्याचं भान मी ठेवून काम करत असतो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, पहिल्या लहानपणी पोटासाठी आपल्याला खोटं बोलावं लागत होतं. आता अशी परिस्थिती आहे, पैशासाठी, पोटासाठी नाही पण पैशासाठी खोटं बोलून गुजारा करा अशी परिस्थिती आहे. त्यातनं आपण कसं काढायचं, काय करायचं आपल्या हातात आहे. आणि आपण सन्मान्य सर्व अधिकारी मगाशी म्हणालो की असं सत्कार मूर्ती म्हणजे ही कौतुक करणे नाही, हा जो सत्कार केला कराडातल्या सगळ्या माझ्या आईवडिलांनी केला समजतो, कराडातल्या प्रत्येक नागरिकांना केला असा समजतो. आमची पत्नी आता तर मगाशी चॅनल मी बघितलं, लाडकी बहीण योजना तशी आहे, तर एका मंत्र्याने काहीतरी योजना काढल्या. ती योजना अशी आहे की सन्मान पत्नी योजना निघणार आहे. त्यामुळं कराड ज्येष्ठ नागरिक संघटना म्हणजे कराडकरांचा एक मोठा छाया आणि ह्याच्यामध्ये सगळ्या रूपाची व्यक्तिमत्व आहे, म्हणजे अधिकारी आहे ती, व्यापारी आहे ती, अशी हा ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं जो माझ्या वडिलासारखा माझा जो सन्मान केला, सत्कार केला, खूप त्यांचा आभार मानतो. काही काळी हेच जी ज्येष्ठ नागरिक होते ह्यांचं कराडच्या विकासाच्या मध्ये एक सिंहाचा वाटा आहे. म्हणजे कुठल्याही मेडिकल ऑफिसरच्या असू दे, कुठल्याही माध्यमातून ही जी व्यक्ती आहेत ही दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद देण्याचं काम ही नागरिक संघटना करते. त्याच्याबद्दल मनापासून आणि मी माझा कौतुक केलं, सत्कार केला त्यांचा खूप खूप मनापासून हात जोडून खरोखर त्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.